का? हे जाऊ का बाई ललिता? नाही जाऊ का?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर इथून आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या लग्नाला. गजरे वगैरे घेतले आणि गजरे लावायचं सुद्धा दादांनी आम्हाला टाईम दिला नाही. तोंड धुवायचं सुद्धा किंवा तिकडून आलेलं जे चेहरा होता तसाच होता चेहरा, तोंडसुद्धा धुवू दिलं नाही किंवा मेकअपसुद्धा नाही. त्याच्यामुळं आम्ही ना गाडीमध्येच, म्हणजे येताना मी तोंड धुतलं आणि गाडीमध्ये मेकअप वगैरे चालला आहे आमचा. कारण ना दुसऱ्या लग्नाला जायचं म्हटलं थोडीशी तयारी नको का, नाहीतर लग्नाला जातो आपण आणि म्हणजे लग्नाला जातो आणि आल्यानंतर दमल्यासारखं, तसा आमचा चेहरा एकदम डल दिसत होता, दमल्यासारखा. मग म्हटलं की आता आपण गाडीतच मेकअप वगैरे करूया, कारण दादा खवळतात हे तुम्हाला तर माहितीच आहे, दादा लय ओरडतात जोरजोरात. त्याच्यामुळे म्हटलं की नाही, आता आपण गाडीमध्येच मेकअप करूया. तर आता आम्ही एकत्र बसलोय सगळेजण, जसं पहिलं बसलो होतो तसं. मस्त असं वातावरण आहे, मस्त पाऊस चालू आहे हळूहळू आणि छानपैकी आकाशने गाणे लावलेले, त्याच्यामुळं प्रवास एकदम छान वाटत होता. मेकअप आता आमचा आवरत आलेला आणि आता आम्ही त्या ठिकाणी पोचतोय.
ए, येड्यावानी करते नंतर कुठली आणली बाई? सारखीच फोटो, सारखीच फोटो, बस की.
तर दादांचं ओरडायचं मला परत चालू झालेलं आहे. म्हणतात की सारखेच सारखे काय कॅमेरा घेऊन फोटो काढते, कॅमेरा घेऊन फोटो काढते, सारखं सारखं. दुसऱ्यांचं लग्न आहे आता इथं नको काढू. आता दुसऱ्यांचं लग्न आहे आणि माझ्या कॅमेराचा काय आहे का इश्यू? त्यांचं त्यांचं लग्न करतील का माझ्या कॅमेराकडेच बघत बसतील? काय दादा बोलतील याचं काय नेम नाही. तर आता चला, आता आम्ही चाललेलो आहे.
ओढणी माझी खराब झाली.
मग ठेवली
तिकडेच ठेवली. अशी मळलेली.
केस केस इथंच घे, असं ते हे दिसतंय.
तर आम्ही जे गजरे लावले ते दिसायला छान दिसत होते, मोठे मोठे टपोरे असे जाडजूड गजरे झाले होते. पण ते काय झालं की धागा जो होता तो एकदम बारीक होता, म्हणजे जे आपण शिलाईचा धागा वापरतो तो होता, वडाला लावायचा धागा तो नव्हता. त्याच्यामुळं ना ते फुलं खाली खाली जाऊन असे बसत होते, त्याच्यामुळे ते एका जागेवर जमा होत होते, त्यामुळं ते असे भाग पडल्यासारखं वाटत होतं. नाहीतर असे गजरे एकदम मस्त वाटत होते, एकदम छान. तर कसा वाटतो लुक सांगा बरं का. नवीन आम्ही गाडीमध्ये मेकअप केलेला आहे आणि गाडीमध्ये असंच AC होता, त्याच्यामुळे छान वाटलं मेकअप करायला वगैरे. पण आरसाच नव्हता, मोबाईलमध्ये बघू बघू आम्ही मेकअप केला आणि तर रिअल स्किन कळतच नव्हती की कसा झाला आहे कसा नाही. तर स्नेहा गाडीतून उतरल्या उतरल्या म्हणली, अगं अहो लय मेकअप झाला, लय म्हणजे लय. मग थोडासा मी ना बघितलं आधी, विचारलं मम्मीला ह्यांना मेकअप जास्त झाला आहे का, तर मम्मी म्हणली नाही झालं जास्त. आणि संध्याकाळच्या लग्नामध्ये लाईटिंगनी एकदम छान असा चेहरा ग्लोईंग वगैरे दिसत होता, थोडासा ग्लो दिसत होता. लग्नाच्या इथं आम्ही गेलेलो आणि तिथं मस्तपैकी एक जोकर म्हणू आपण, मग काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, पण ते छान असं लहान मुलांचं मनोरंजन वगैरे करत होतं आणि खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. संध्याकाळचं लग्न होतं 7चं आणि खूप छान म्हणजे त्याचं डेकोरेशन म्हणा किंवा लग्नच खूप छान होतं, मस्त होतं. माझ्या पप्पांच्या नातेवाईकांकडलं लग्न होतं. जेव्हा आम्ही लहान असताना जिथं राहायचो कळसला, तर त्या तिथलं लग्न होतं, दादांच्या मामाच्या असं काहीतरी समथिंग.
या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये पोलीस निरीक्षक म्हणून त्यांचं
तर नवरी नवरदेव दाखवण्याचा मी प्रयत्न करते, पण ते काही जास्त काही दिसत नाही आहे, गर्दी वगैरे आहे त्याच्यामुळे. तर छान दिसत होतं त्यांचं ते स्वागत पण मस्त केलं स्टेजवरती, खूप छान वाटतंय. आणि हा असं संध्याकाळचा वेळ आणि मस्त असं सगळीकडे हिरवळ, सगळीकडे लायटिंग आणि त्याच्यात असं स्वागत खूप छान वाटत होतं, भारी वाटत होतं. एक प्रकारे मी पहिल्यांदाच बघते असं लग्न. संध्याकाळच्या लग्नाला तर आम्ही कधी गेलो नाही, एकदा गेलो होतो पण ते मुंबईला होतं मला वाटतं, आणि तेव्हा गेलो होतं, मुस्लिमचं लग्न होतं ते, छान वाटतं ते पण. संध्याकाळचे लग्न खरंच छान वाटतात. आणि त्यामध्ये आमचा मेकअप पण छान वाटत होता, जास्त काय ओव्हर वगैरे वाटत नव्हता.
नागरिक विद्यमान सरपंच सन्माननीय नानासाहेब शिवरागर पाटील आपलंही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी महेश वाघ यांचं देखील या मंगल पेण्याच्या निमित्तानं आगमन होत आहे, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. विशालजी वाघ यांचं देखील या मंगल पेण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आगमन झाले आहे, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी कलम कॉलेजचे
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadaṃ, sacittapariyodapanaṃ. Sādhu, sādhu.
आपल्या गाडीपाशी जायचं सगळ्यांनी बरं. चला उठा. मी त्या तानाजीला भेटून आलो. गाडीपाशी.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ.
लग्न झाल्यानंतर मस्त असे फटाकडे उडत होते. छान असं आतिषबाजी चालली होती त्यांची. खूप छान असं लग्न झालं मस्त. आणि छान हे फ्लॅश वगैरे मस्त वाटत होतं सगळं. तर आता चालले होते आमची गडबड. दादा म्हणले की आता लवकर आपल्याला घरी जायचं आहे, कारण भिगवणला लग्न होतं आणि घरी जायनं म्हणजे तिथून 20-25 किलोमीटर आहे बारामती. तर आमचं चाललं होतं की जायचं, पण मग परत विचार केला की आता घरी जाऊन परत जेवण वगैरे बनवायचं, परत हे करायचं.
गेलं पुढं. झालं लग्न झालं.
तर मी सांगत होते मगाशी, दादा लगेच लग्न झालं की म्हणल्या की आता आपण जाऊया लवकर, कारण उशीर होईल जायला वगैरे, पाऊस वगैरे येईल. तर म्हटलं की आता इथून जायचं आणि तरी पण आपल्याला 1-1.5 तास लागणारच. घरी जाऊन परत जेवण वगैरे बनवा हे ते, कारण दुपारचं जे लग्नातलं जेवण वगैरे जेवलं होतं ते आता झालं होतं, तर त्याच्यामुळे आता जेवणाची गरज होती. आणि इथून लग्न ते लोक बोलत होते जेवण करून जा, जेवण करून जा, तरी दादा म्हणायचे नाही नाही आम्ही जातो, आम्हाला उशीर होईल. तर म्हटलं की दादा घरी जाऊन पण काय करायचं, जेवण वगैरे बनवायचं, त्यापेक्षा इथंच आपण जेवण करून जाऊ ना, घरी जाऊन निवांत झोपूया. तर मग जेवण वगैरे केलं, ते राजी झाले दादांनी, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि मस्तपैकी आता फोटो वगैरे काढले, तिथं गप्पा वगैरे मारल्या. आणि एवढ्या वर्षातून भेटलेले की लगेच धावती भेट नको म्हटलं की थोडा वेळ बसू आणि नंतर मग बोलून वगैरे निघूया.
चाललो आता आम्ही घरी.
तर आता आम्ही निघालेलो आहे. जेवण वगैरे केलं, सगळ्यांशी बोललो. जे आम्हाला लहानपणी ओळखत होते ते सुद्धा म्हटले की आता खूप चांगलं झालं, असं तसं बोलत होते.
आले का?
तर छान वाटलं एवढं सगळ्यांना भेटून, मस्त वाटलं लग्न एन्जॉय करून. तुम्हाला कसं वाटलं?